कसं बोलले? ही पद्धत आहे का वागायची? अरे उमेदवार आहे रे तू, लाज वाटायला पाहिजे. हा? कसा निवडून येतो बघते मी. उमेदवार आहे ना, उमेदवार असे पांचात दिलेले, त्याला संयम नाही, काही नाही. हा? त्याला भडवा पैसे देऊन तुम्ही तिकीट आणता आणि दुसऱ्यांना माज दाखवता. पुढे हात उचलतोस. ये तू आता चौकात, तुला कशी मतं पडते? मी ओपन चॅलेंज करते वंदना बिरारी. नाही पाडलं तर वंदना बिरारी नावाची नाही. समजलं तुला? अरे उमेदवार असे असतात.
हा, करतो नंतर फोन.
एक मिनिट थांबा, हा, थांबा. हा, कशा कशा पद्धतीने डायरेक्ट भाऊ दौऱ्यावर धावतो. शांत राहा. उमेदवार आहे ना तो. नाही, पण उमेदवाराने असं टाकायचं असतं का? आणि बीजेपीचा ना संस्काराचा पत्ता नको आणि पैशाच्या जीवावर दुसऱ्याला त्रास देत असेल तर हे योग्य नाही.
राडा झाला. दोन उमेदवारांमध्ये
काही नाही, मी आणि माझा नवरा आम्ही दोघं चाललो होतो.
उमेदवारी अर्ज दाखल करताना गोंधळी.
हा, अर्ज जोडतोय. मी फक्त एवढंच बोलायचं होतं, चला सोडून द्या विषय. हा, लगेच आला आणि अंगावर धावायला लागला. ही पद्धत आहे? त्याने भाडखावणे मागच्या दरवाजाने तिकीट आणलेलं आहे. मागच्या दरवाजाने भाडखावणे तिकीट आणलं, त्याला त्याचा माज आलेला आहे आणि ही माजाची सत्ता जनता उतरवल्याशिवाय राहणार नाही.
खरं तर इथे जर बघितलं
तुला दाखवते, नाही तुला एक मतदान नाही होऊ देणार. त्या बाजू ओपन चॅलेंज. तुला काय वाटलं आता आलास? अहो दादा, मी आणि माझे पत्नी माझ्या माघारीसाठी चाललो होतो. आणि मी ह्यांना, तो समोरून आला, लगेच यांच्याकडे बघतोय. मी यांना म्हटलं सोडून द्या विषय. लगेच आला मागून. ही पद्धत आहे वागायची उमेदवाराची? ही पद्धत आहे का? अहो दादा, मी तेच सांगितलं ना, परत तोच प्रश्न का? हा, हा, लगेच मागून आला आणि यांना धरायला लागल्यावर ते कार्यकर्ते झाले, मी मागून पळाले.
कोण आहेत?
बालम शिरसाट बदनाम माणूस आहे, बदनाम. त्याला कोणी मतदान करू नका.
ठीक आहे, घेणं महत्वाचं आहे वेळेवर. चला चला चला.
बदनाम माणसाला काय?